मध्ये मध्ये आम्ही बघितलं, काही जिल्ह्यांच्या मध्ये एवढी तफावत पडायला लागली की 1000 मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं 850 मुली जन्माला येतील, 790 पर्यंत पण मुली. म्हटलं अरे पुढं तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल. त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ दे, नाहीतर त्याच्यातच मला तिथं देतील अजित पवारांनी द्रौपदीचा अपमान केला. अपमान नाही, मला कुणाचाही अपमान करायचा नाही, पण एक गंमत म्हणून मी त्याचा उल्लेख केला.
आमच्या अब्दुल कलाम यांनी जी भूमिका घेतली त्यातून ती मद्रासी संस्था काम करायला लागली, पण ते निवडत नाहीत संसद रत्न. संसद रत्न निवडतात देशाच्या भारत सरकारमधल्या संसदीय कार्य खात्याचे मंत्री आणि काही प्रमुख संसदेतली लोक बसून संसद रत्न निवडतात. मद्रासी त्या संस्थेचे अध्यक्ष निवडत नाहीत आणि पैसे घेऊन कोणालाही संसद रत्न मिळत नाही, हे पहिल्यांदा सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळं संसदेत कधी गेले नाहीत त्यांनी संसद रत्नाची पण मापं काढणं हे त्यांना शोभत नाही, हे आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझी त्यांना विनंती आहे. आता काय आहे, अलीकडं बॅलन्स जायला लागलाय, जसं दिवस बिघडायला लागले, समोरचा प्रतिसाद दिसायला लागलाय, परंतु त्यामुळं आता अगदी द्रौपदीपर्यंत आम्ही पोचायला लागलोय. त्यामुळं थोडासा आमचा बॅलन्स जातोय. पण महाराष्ट्रात माझी पुणे जिल्ह्यातल्या सदसद विवेकबुद्धीवर पूर्ण विश्वास आहे. सुप्रियाताईंनी ठामपणाने लोकसभेत काम केलंय, पण या संघर्षात वडिलांच्या बरोबर ठामपणाने सुप्रियाताई उभ्या राहिल्या. उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला त्यांचं कौतुक आहे. सुप्रियाताईंनी जो बाणेदारपणा दाखवला, सुप्रियाताईंनी जी स्पष्टपणाने आपली भूमिका मांडली, सुप्रियाताईंनी जेवढं कर्तव्य होतं तेवढं केल्यानंतर ज्यावेळी युद्ध तयार झालं त्यावेळी सुप्रियाताई रणांगणात ज्यावेळी फिरायला लागल्या आणि उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या समोर आल्या, त्यावेळी सगळ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सामान्य माणसं आज सुप्रियाताई आणि पवार साहेबांच्या मागे झुकलेली आहेत. हे आमचा सगळ्यांचा अनुभव आहे.